नमस्कार मंडळी, लाईफ ऑफ मॉम या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. आज पौर्णिमा आणि मी स्वामींच्या मठात गेली होती आणि आज आमचं पारायणाचं वाचन होतं, गुरुचरित्राचं वाचन केलं. अख्खा दिवस अख्खा ग्रंथ आम्ही आज वाचला. तर अचानक एक गोष्ट घडली. आम्ही वाचत असताना अचानक तिथे एक साप आला आणि त्या सापाला मग तिथल्या लोकांनी सर्पमित्र बोलवून पकडलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी, बघा त्या मुलीच्या हातामध्ये बॉटलमध्ये एक साप आहे, तिचं नाव धामण आहे.
म्हणजे मी बघताय तर या दादांचा परिचय देतो. हे दादा सूर्यवंशी दादा, आपले विटेकरच आहेत. ते यूट्यूबला चॅनल पण आहे.
तर त्याबद्दल थोडीशी माहिती जे सर्पमित्र आले होते त्यांनी सर्पमित्रांनी त्या सापाबद्दल धामणबद्दल माहिती दिली आहे.
एक विनोद दादा म्हणून माझे सर्पमित्र ओळखीचे आहेत की त्यांना संपर्क करा.
तर तुम्हीसुद्धा ती माहिती घ्या आणि बघा की सर्प हे आपले मित्र असतात आणि त्यांना आपण दुखापत पोहोचवू तेव्हाच ते आपल्याला चावतात.
हा सर्प धामण जातीचा आपल्याकडे आतमध्ये आलेला मुलांनी बघितला. त्यानंतर पाच सहा फूट आहे तो. नंतर आम्ही यांना पाचारण केलं, त्यांनी ताबडतोब एका फोन कॉलवरती इथंपर्यंत पोहोचले आणि त्या बादलीमध्ये तो आत जाऊन बसला होता.
जर आपण त्याच्यावरती पाय ठेवला तरच ते आपल्याला चावतात, नाहीतर ते आपले मित्र असतात.
त्या सापाबद्दल माहिती सांगतील.
उंदरांना खाऊन ते आपलं रक्षणच करत असतात.
तत्पूर्वी आपण त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी अशीच सेवा घडते जावी सर्व स्वामी सेवक महाराजांच्या चरणी प्रार्थना करून जय जयकार करूया.
तर तुम्ही बघू शकता आता सर्पमित्र थोडी माहिती देणार आहेत, तर तुम्ही बघा.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
धन्यवाद. तर दीदीच्या हातामध्ये जो साप आहे तर तो इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जाती साप आहे. आता इंडियन रॅट, रॅट म्हणजे उंदीर. आठवड्याला सहा सात उंदीर खातो म्हणून त्याचं नाव आहे इंग्रजी इंडियन रॅट स्नेक. आणि बघा, उंदरापासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात. प्लेगसारखा महाभयंकर रोग उंदरांपासून माणसाला होतो, त्यांना खाऊन हा साप आपली मदत करत असतो. तर बघा, सरासरी सहा ते आठ फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी साप आहे. याच्यापासून कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही. दुसरी गोष्ट, अधिकतम लांबी त्याची बारा फुटापर्यंत वाढते. म्हणजे सगळ्यापासून जर वाचून झाला तर तो बारा फुटापर्यंत वाढतो. आणि ते नाही काय खाल्लेलं. याला ओळखायचं म्हणजे कसं माहिती आहे का, तर तोंडावरती जर बघितलं आपण तर काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतात. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये गोलाकार असते आणि डोक्यापेक्षा मान लहान आणि मानेपेक्षा शरीर जाड असतं. शरीर त्याचं षटकोनी आकाराची त्वचा असते. आणि शेपटाकडच्या बाजूला तुम्ही जर शेपटी बघितली तर तुमच्या लक्षात येईल, काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते. पोटाकडचा भाग पांढरा किंवा पिवळा असू शकतो. याच्यामध्ये पाच रंग येतात, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा आणि हिरवट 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 विखुरलेल्या मेहंदीसारखा. याचं बघा शास्त्रीय नाव टायस रुगोसा असं आहे. हिंदीमध्ये याला घोडा पचार म्हटलं जातं, कारण ताशी साठ किलोमीटर वेगाने तो पळतो, घोड्यासारखा चपळ असतो म्हणून याला घोडा पचार म्हटलं जातं. आणि मराठीमध्ये धामण. पूर्णपणे बिनविषारी असतो, त्यामुळं घाबरून जायचं नाही. जे आपल्या संपर्कात येणारे विषारी साप असतात तर बघा, एक नंबरला मण्यार असतो, दोन नंबरला घोणस असतो, तीन नंबरला फुरसं आणि चार नंबरला नाग असतो. या चार सापांपासून फक्त आपल्याला बचाव करायचा आहे. जोपर्यंत आपला त्याच्यावरती पाय पडत नाही तोपर्यंत कुठलाही साप स्वतःहून आपल्याला चावत नसतो. तर बघा, नाही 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 विषारी साप सुद्धा आपण पाय दिल्याशिवाय चावत नसतात, त्यामुळे घाबरायचं नाही.
हा साप चावल्यानंतर साधी चक्कर सुद्धा येत नाही, त्यामुळे घाबरायचं.
धन्यवाद. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. धन्यवाद.
तर तुम्ही बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये की आम्ही मठामध्ये गेल्यानंतर तर असा साप आला, सगळे खूप घाबरले होते आणि अशा प्रकारे सर्पमित्रसुद्धा आपली मदत करत असतात. तर श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.